सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. महाराष्ट्रात सर्वत्र वटपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विवाहित स्त्रियांनी नववस्त्रे परिधान करून सकाळपासूनच वडाच्या झाडाला पूजनाचा कार्यक्रम सुरू झाला होता. सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत आयुष्यभर करतात. पतीला, मुलांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो त्यामागची भावना असते. वटवृक्षाची दाट सावली ज्याप्रमाणे सर्वांना आश्चर्य वाटते, तशी आपल्या पतीच्या प्रेमाच्या छायेत आयुष्यभर निर्धास्तपणे राहावी असे प्रत्येक स्त्रियाची भावना असते. म्हणून वटपौर्णिमा ही साजरी केली जाते. यावेळी वडाला दोरा बांधून जन्मोजन्मी हाच पती मिळावा हा यामागचा उद्देश असतो. तसेच वडूज येथे वनक्षेत्रामध्ये प्रयास सामाजिक संस्थेच्या वतीने वड लावून वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष रेश्मा माळे तसेच वनपाल नितीन आटपा नितीन आटपाटकर व प्रयागचे अध्यक्ष डॉक्टर कुंडलिक मांडवे, प्राध्यापक संतोष चव्हाण व सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या वतीने एक लाख अकरा हजार एकशे अकरा वृक्ष लागवड करण्याचा मानस यावेळी प्रयाग सामाजिक संस्थेने करण्यात आला. तरी सर्व नागरिकांनी या चळवळीत सामील होऊन वृक्ष लागवड करण्यासाठी पुढे यावे, तर भविष्यामध्ये पर्यावरण संतुलन राखण्यास मदत होणार आहे. भविष्यात वडूज शहर हे हरित क्रांतीचे शहर म्हणून निर्माण होईल. वटवृक्षाची लागवड करून त्याचे संगोपन करण्याचाही मानस. आज वट सावित्रीची पौर्णिमा आहे. आपण अनेक सुहासनी वडाची पूजा करता, बरोबर आहे की नाही? पण ह्याच्या मागचं कारण काय आहे वडाच्या पूजेच्या करण्याच्या पाठीमागचं जरा सांगताय का?
हो, सांगतो की.
हा, बरोबर.
सांगा, बोला की. मी हाच पती मिळावा भेटावा म्हणून वडाची पूजा व्रत करतात.
सात जन्मी म्हणजे हाच पती मिळावा म्हणून हा हे
हे व्रत
पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी हे व्रत करतात.
छान छान. हे व्रत फक्त सुवासिनीच केलं पाहिजे असं काय आहे का?
असं काही नाही, पुरुष पण करू शकतात. ज्यांचं लग्न नाही झालं ते पण करू शकतात.
बरोबर.
जरा सरकता का?
एकच सेकंद.
जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी श्री जे के काळे, वडूज.